100 दिवसांच्या धोरणात्मक कार्यक्रमात महिला व बालविकास विभाग मंत्रालयीन विभागात सर्वोत्तम, मंत्री आदिती तटकरेंवर अभिनंदनाचा वर्षाव. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासनाच्या सर्व 48 विभागांना 100 दिवसांचा धोरणात्मक कार्यक्रम आखून दिला होता. त्यामध्ये महिला व बालविकास खात्याचे मंत्री असलेल्या आदिती तटकरे यांचा हा विभाग मंत्रालयीन विभागात सर्वोत्तम ठरला असल्याने या खात्याच्या मंत्री म्हणून आदिती तटकरे यांच्यावर संपूर्ण श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण रायगड जिल्ह्यात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मंत्री आदिती तटकरे या सन 2019मध्ये 193 श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून पहिल्या महिला आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यावेळी तत्कालीन सरकारच्या कारकिर्दीत त्यांना विविध खात्याच्या मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. तसेच रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही त्या काळात त्यांनी उत्कृष्ट असे काम केले. मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. तसेच रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणूनही त्या काळात त्यांनी उत्कृष्ट असे काम केले. मंत्री म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाल्यावर त्यांनी या संधीचे सोने करीत त्यावेळी विविध खात्याच्या मंत्रिपदाचा पदभार सांभाळत आपल्या कार्याचा प्रभाव संपूर्ण राज्यभर उमटवला. त्यानंतर पुन्हा सन 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्या 193 श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे निवडणुकीच्या रिंगणात उतरून दुसऱ्यांदा महिला आमदार म्हणून निवडून आल्या. त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या महायुतीच्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा राज्याच्या महिला व बालविकास खात्याच्या मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. महायुती सरकारमध्ये महिला व बालविकास विभाग खात्याच्या पहिल्यांदा मंत्री झाल्यावर त्यांनी या विभागातील लोककल्याणकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी केली. त्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अत्यंत प्रभावित झाली. या योजनेतून आज राज्यातील करोडो महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. ही योजना अत्यंत प्रभावी ठरल्याने याचा फायदा निश्चितच महायुतीच्या सरकारला सन 2024च्या विधानसभा निवडणुकीत झाला. या निवडणुकीत महायुतीने मोठा दैदिप्यमान असा विजय संपादन करून पुन्हा एकदा राज्यात महायुतीची निर्विवाद सत्ता आली. या महायुतीच्या सरकारमध्ये पुन्हा एकदा 193 श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेल्या आदिती तटकरे यांना राज्याच्या महिला व बालविकास विभाग खात्याच्या मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. नामदार तटकरे यांनी पुन्हा या खात्याच्या मंत्री म्हणून या विभागात जोरदारपणे काम करून विभागातील विविध योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळवून देण्यात त्या यशस्वी ठरल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्याच्या मूल्यमापनामध्ये महिला व बालविकास विभागाने मंत्रालयीन विभागात प्रथम क्रमांक पटकावल्याने या विभागाच्या मंत्री म्हणून आदिती तटकरे यांचे सर्व स्तरांतून विशेष अभिनंदन होत आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.